नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जे आहे की आता शहाद्या तालुक्यामध्ये आहोत. आमचे निलेश पाटील यांच्या शेतामध्ये.
निलेश पाटील. गाव औरंगपूर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
हा, तर आज यांच्याकडे जे आहे की यांनी आमच्या कंपनीचं जे आहे की नाही, हे captain yellow म्हणून जे आहे की झेंडूची जात आहे, त्याची असेच रोपं कडेला लावले होते. तर मी आमच्या त्या captain yellow या झेंडूच्या जातीविषयी आपल्याला सांगू इच्छितो. बघा, हे जे आहे पूर्णपणे बॉल शेप मधली पिवळ्या रंगाची जी आहे व्हेरायटी आहे. तुम्हाला बघा, याचा कलर जो आहे तो गोल्डन येलो कलर आहे. बघा, पूर्णपणे तुम्हाला जे आहे की नाही बॉल शेप मध्ये दिसते आहे फुल. आणि जे आहे की याचा जर का स्पंजिनेस आहे तर बघा, आता मी हे करतो आहे. बघा, पाणी निघते फुलातून, कारण की ऑलरेडी पाऊस झालाय दुपारी. आता बघा, पूर्ववत जे आहे की जशा तसं ते फुल होत आहे. हे बघा, आता जे आहे की मी पुन्हा जे आहे की त्या स्थितीला आणतो आहे. बघा, तर याला म्हणतात बॉल शेप. तर जे आहे की आपण बघू शकता की याचं जे आहे की नाही पेटल जे आहेत की नाही मोठे नाही आहेत, छोटे पेटल्स आहेत. त्यामुळे जे आहे की नाही कॉम्पॅक्ट जे आहे की फुल जे म्हणतो, कॉम्पॅक्ट प्रकारामध्ये या फुलाचा प्रकार मोडतो आहे. आणि जर का आपण जर का बघितलं तर जे आहे की याचं जे देठ जे आहे ते पण काही असं जास्त लांब नाही आहे. आणि त्यामुळे जे आहे की आपल्याला जेव्हा जर का हवा पाणी आल्यानंतर जेव्हा हे जर का देठ जर का लांब असलं तर जे आहे की नाही हवेनी असं ते पिचकून जातं, तर तसं काही न होण्यासारखं आहे. त्यामुळे आपण जे आहे की captain yellow हे जे पिवळ्या रंगाचे जे काही आहे गोल्डन येलो कलर, तर या जातीचं जे आहे की निवड करून जे आहे लावू शकता. आणि उंचीचं जर का बघितलं तर जे आहे की मीडियम उंची बघू शकतो. थोडंसं सरी वरंब्यावर असल्यामुळे जास्त उंच झाड दिसत आहे, पण मीडियम हाईट जे आहे 3-3.5 फुटापर्यंत याची उंची जाऊ शकतं. त्यामुळे जे आहे की आपल्याला आपल्या एरियासाठी, महाराष्ट्रासाठी जे आहे की हा captain yellow ही जी जात आहे ही उत्कृष्ट आहे असं मला वाटेल. त्यामुळे जे आहे की आपण पण आपल्या शेतामध्ये captain yellow या जातीचा उपयोग करून चांगलं झेंडूचं उत्पादन घेऊ शकता. ओके, धन्यवाद.